नमस्कार मैत्रिणींनो, Chhaya recipe YouTube चॅनलमध्ये मी आपल्या सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण इथं बनवणार आहोत साबुदाणा खिचडी आणि उपवासाची पूर्ण थाळी. शेगडीवरती कढाई ठेवून घेतली आहे. यामध्ये आता मी इथं शेंगदाणे घेतले. सर्वप्रथम आपण साबुदाणा खिचडीसाठी शेंगदाणे भाजून घ्यायचे. शेंगदाणे आपल्याला छान खरपूस भाज इथे शेंगदाणे खरपूस भाजले. आता आपण हे शेंगदाणे प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी इथं कढईमध्ये तेल घालून घेणार आहे.
हां.
तेल मी इथं थोडं जास्तीचं घातलं आहे. आणि आता हे उन्हाळी वाळवण मी इथं चकली बनवली होती साबुदाणा आणि बटाट्याची, पळी पापड बनवले होते साबुदाण्याचे. हे बटाट्याचे पापड आहे आणि चिप्स. तर आता आपण हे फ्राय करून घेणार आहोत. तेल गरम झालं की नाही आपण चेक करून घेऊया. तेल आपलं इथं मस्त गरम झालं आहे. आता आपण यामध्ये चकली घालून घेऊया. फ्राय झालेली चकली आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. आता मी इथं सोडून चिप्स घालून घेतले गरम तेलात.
चिप्स पण आपले इथं मस्त असे पांढरे शुभ्र निघू लागले. त्यानंतर मी इथं घेतले शेंगदाणे. यासोबतच शेंगदाणे पण खूप छान लागतं खायला, खिचडी आणि चिप्स सोबत पण. शेंगदाणे पण आपल्याला इथं मस्त असे फ्राय करून मस्त शेंगदाणा फुटेपर्यंत आपण इथं फ्राय करून घेतलाय. आपण एका प्लेटमध्ये काढून घ्यायचे. कढईमधलं तेल मी इथं काढून घेतलंय. साबुदाण्यासाठी आपल्याला जास्तीचं तेल लागत नाही. आता यामध्ये मी चार ते पाच मिरची घालून घेतली आहे. साबुदाणा खिचडीसोबत खायला खूप छान लागते, त्यामुळे मी तर चार ते पाच मिरची इथं तळून घेणार आहे. मिरची तर मस्त अशी तळून घेतली आहे आणि मिरची बाहेर काढल्यानंतर यावरती आपल्याला थोडं मीठ घालून घ्यायचं आहे, त्याने आपली मिरची खायला खूप. आता मी तर आलू कट करून घेतला आहे. आता हा आलू आपण यामध्ये घालून घ्यायचा. एक मोठा आलू मी इथं घेतला आहे आणि आलू आपल्याला छान असा या तेलामध्ये फ्राय करून घ्यायचा आहे, कारण तो इथं उकडलेला नाही. बटाटा आपला व्यवस्थित फ्राय झाला आहे. आता इथं मिक्सरला फिरून घेतलेली मिरची पूर्ण साबुदाण्यामध्ये आपली व्यवस्थित मिक्स होते आणि त्याने साबुदाणा खूप छान लागतो. आणि बटाटा व्यवस्थित आपल्याला इथं फ्राय करून घ्यायचे आहे. मिरचीमधील सर्व कच्चेपणा इथं निघून गेला आहे. यामध्ये आता आपण थोडंसं मीठ घालून घेऊया. आणि इथं मी घेतला आहे साबुदाणा. तर साबुदाणा मी इथं चार ते पाच घंटे मस्त असा भिजून घेतला आहे. जेवढा छान आपला साबुदाणा भिजेल तेवढी छान आपली इथं साबुदाणा खिचडी होते. तर आता हा आता इथं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं.
साबुदाणा खिचडी आपण इथं अधूनमधून अशी हलवत राहायची आणि साबुदाण्याचा रंग बदलेपर्यंत आपल्याला साबुदाणा इथं व्यवस्थित घ्यायचा आहे करून. जोपर्यंत आपल्या साबुदाण्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला साबुदाणा शेगडीवरतीच ठेवायचा आहे. आणि शेंगदाणे पण आपण यामध्ये नंतर घालून घेणार आहोत. शेंगदाणे सर्वप्रथम घातले तर साबुदाणा आपला व्यवस्थित पकत नाही, तो कच्चा कच्चा राहून जातो आणि शेंगदाणेच आपले जळून जातात. त्यामुळे मी तो शेंगदाणे नंतर घालून घेणार आहे. आपल्याला हवा असलं तर आपण यावरती झाकण पण ठेवू शकतो. मी इथं झाकण ठेवून घेते. झाकण आपल्याला जास्त वेळ नाही ठेवायचं, कारण आपल्याला साबुदाणा अधूनमधून हलकासा आता आपल्या इथे साबुदाण्याचा रंग बदलू लागला. साबुदाण्याचा कलर असा झाला की तेव्हाच आपण साबुदाण्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून घेऊया. आता आपल्या साबुदाण्याचा कलर पूर्णपणे बदललेला आहे. आता आपण यामध्ये घालून घेऊया शेंगदाण्याचा कूट. तर मी इथं भाजलेले शेंगदाण्याचे बारीक कूट करून घेतला आहे. आता हा आपण कूट यामध्ये घालून घेऊया. हवा तेवढाच आपण इथं कूट घालणार आहोत. प्रमाणाच्या वरती तर मी साबुदाण्याचा कूट नाही घालत. मी नॉर्मल असा आणखी इथं कूट घालून घेणार आहे. थोडासा कमी वाटतोय मला. एवढा आपला शा शेंगदाण्याचा कूट उरला आहे. आता आपण व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मस्त सुटसुटीत अशी आपली इथं साबुदाणा खिचडी तयार झाली. आता मी आणखी यावरती झाकण ठेवून घेणार आहे.
एक ते दीड मिनिटच मी इथं झाकण ठेवून घेते, जास्त टाईम आपल्याला झाकण नाही ठेवायचे. आणि साबुदाणा खिचडी परत हलवून घेऊ. तर मस्त अशी सुटसुटीत आपली साबुदाणा खिचडी झाली आहे आणि रंग पण खूप छान असा साबुदाणा खिचडीला आला आहे. खूप छान असा वास येते साबुदाणा खिचडीचा मस्त. आता आपण शेगडी बंद करून टाकूया आणि साबुदाणा खिचडी खाली काढून घेऊया एका प्लेट. मी इथे एक ताट घेतलं आहे, म्हणजे आपल्याला आता थाली तयार करायची आहे त्यासाठी. तर त्या ताट ताटामध्ये आपण काढून घेऊया फ्राय केलेली मिरची. यावरती मी इथं मीठ घालून घेतलं आहे. त्यासोबतच तळलेले चिप्स, बटाट्याचा पापड, पळी पापड, चकली, शेंगदाणे, त्यावरती पण मी इथं मीठ घालून त्यासोबतच आता आपण घेणार आहोत इथं साबुदाणा खिचडी. थाली म्हटलं की ताट कमी पडेल एवढं असं आपली इथं पदार्थ बन येतात थालीमध्ये. तर मी इथं साबुदाणा खिचडी म्हटलं की त्यासोबत लिंबू येतं. त्यानंतर मी इथं घेतली केळी. आता आणखी उपवासाचे पदार्थ आपल्या थालीमध्ये ठेवायला पण जागा राहिली नाही आहे. तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी उपवासाची थाली? तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला ज्यांनी आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्या तर मैत्रिणींनो, कशी वाटली तुम्हाला माझी रेसिपी? जर तुम्हाला माझी उपवासाची थाली आवडली असेल तर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी प्लीज सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.
तर मैत्रिणींनो, पदार्थ एवढे झाले आणि थाली कमी पडली. थालीमध्ये काही सगळं आपले पदार्थ बसले नाही तर कैरी राहिली आपली, पायनॅपल आणलेलं होतं ते पण कट करून थालीमध्ये ठेवायचे राहिले, त्यामुळे मी तर तसंच ठेवून घेतलं आहे. तर कशी वाटली तुम्हाला माझी थाली? जर तुम्हाला माझी थाली आवडली असेल, साबुदाणा खिचडी आणि सगळे हे पाची पकवान यामध्ये आपण घेतले तर ते जर ज्यांनी माझ्या चॅनलला आणखी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.